नमस्कार मंडळींनो, घड्याळात वाजलेले दहा दहा, आरशात शायनिंग मारले आणि मी निघाले होते आमच्या गावच्या दहीकाल्याक जाऊ. गाडीत बसले आणि मी येऊन पोचले सरळ दहीकाल्याच्या ठिकाणी. गाडी पार्किंगला लावली आणि येऊन पोचलो देवळाच्या ठिकाणी. देवाच्या ठिकाणी येतात समजलं की गर्दी खूप जमली आणि मग मंदिराचे पावंडे चढून मंदिराची घंटा टान करून वाजवून मंदिरात आतमध्ये प्रवेश केलो आणि आतमध्ये जाऊन श्री विठ्ठलादेवी, पावनादेवी आणि कालिका देवीचं दर्शन घेतलं आणि त्यानंतर पालखीबरोबर फिराक आपण पालखीसमोर गेलो. त्यानंतर पालखीमध्ये नाचलो आणि त्यानंतर फोडले आकाशात स्काय शॉट. स्काय शॉट फोडून झाल्यानंतर मी गेलोय दुकाना फिराक. दुकानं खूप प्रकारची इली होती. खाज्याची दुकानं होती होती त्याचप्रमाणे खेळण्यांची दुकानं इली होती. खेळण्यांची दुकानं फिरान झाल्याच्या नंतर पालखी गेली आतमध्ये मंदिरात. आरती केल्याने आणि त्यानंतर दशावतारी नाटकाक सुरुवात झाली. दशावतारी नाटक सकाळी सहा वाजता संपला. त्यानंतर सकाळी गाडग्या फोडल्याने आणि सगळी निघाली घराक जाऊ. भेटा नेक्स्ट व्लॉगमध्ये, तवसर देवाक काळजी.